आहोत वृत्त विभागातर्फे प्रस्तुत बुलढाणा जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक आहेत आमचे प्रतिनिधी सचिन ठाकरे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा वाढदिवस सेवा संकल्प अभियान म्हणून साजरा करण्यात आला. यामध्ये बुलढाणा भाजपा जिल्हाध्यक्ष माजी आमदार विजयराज शिंदे यांच्यासह चंद्रकांत बर्डे आणि सर्व भाजपा कार्यकर्त्यांनी बुलढाणा शहरात आणि बुलढाणा विधानसभा मतदारसंघात सर्व बसस्थानकांच्या आतील बाहेरील परिसरात झाडू घेऊन स्वच्छता आणि प्रवाशांसाठी सुसज्ज करून एक चांगला संदेश दिला. तसंच जळगाव जामोद मतदारसंघात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसाच्या निमित्त सेवा प्रकल्प अभियान आणि मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनाचा औचित्यानं सतरा सप्टेंबर रोजी बुलढाणा जिल्ह्यातील सुनगाव इथं पंचायत समिती जळगाव जामोद यांच्या वतीनं मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज जिल्हास्तरीय विशेष अभियान विशेष ग्रामसभा यासह विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान त्यानंतर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते ऑनलाईन आभासी पद्धतीनं करण्यात आलं. त्याचं थेट प्रसारण सुनगाव इथल्या कार्यक्रमात झाल्यानंतर विशेष ग्रामसभा या गावांमध्ये आयोजित करण्यात आली. या ग्रामसभेत मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानामध्ये सहभागी होण्याचे फायदे नागरिकांना समजवण्यात आले. त्यासाठी काय काळजी घ्यावी याबाबत विशिष्ट पद्धतीनं काम करण्याची पद्धत ग्रामस्थांना पंचायत समिती गट विकास अधिकारी संदीप मोरे यांनी समजावून सांगितली. या विशेष ग्रामसभेला आणि या कार्यक्रमाला सुनगावसह जळगाव जामोद तालुक्यातील नागरिक, कर्मचारी, अधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. जिल्ह्यात मागील अनेक दिवसांपासून सिंदखेड राजा, चिखली, देऊळगाव राजा तालुक्यातील विविध तालुक्यांमध्ये ढगफुटी सदृश्य पाऊस, अतिवृष्टीने हजारो हेक्टरमधील पिकं बाधित होऊन शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं आहे. मागील पाच महिन्यात नैसर्गिक आपत्तीमुळे दोनशे तेवीस कोटी पिकांचं नुकसान झालं असून गेल्या पाच महिन्यात बुलढाणा जिल्हाभरात आठ हजार सहाशे छत्तीस हेक्टरवरील शेतातील बागायती पिकांची नुकसानाची नोंद झाली असून दोन लाख एकोणचाळीस हजार आठशे पंधरा हेक्टरवरील शेतीला नैसर्गिक आपत्तीचा फटका बसला असून या सर्व परिस्थितीवर बुलढाणा जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील हे विशेष लक्ष ठेवून असून सर्वतोपरी मदत शेतकऱ्यांना कशी मिळेल याबाबत त्यांनी तातडीच्या सूचना सर्व महसूल अधिकारी आणि कर्मचारी वर्गाला दिल्या आहेत. जिल्ह्यात चिखली तालुक्यातील शेलोडी इथल्या प्राथमिक शाळेनं अनेक विद्यार्थी घडविले, जे आज भारतीय सैन्य दलात आणि विविध क्षेत्रात ज्या शिक्षकांच्या मार्गदर्शनानं वेगवेगळ्या क्षेत्रात मोठ्या पदावर काम करत असल्यानं गावामध्ये सुसंस्कृत पिढी घडवणाऱ्या शिक्षकांचा पाच सप्टेंबर रोजी अनोख्या पद्धतीनं सन्मान करण्यात आला. यामध्ये या शाळेच्या माजी विद्यार्थ्यांचा आणि त्यांना घडवणाऱ्या शिक्षकांचा शिक्षक दिनानिमित्त सर्व गावांमधून या शिक्षकांची आणि माजी विद्यार्थ्यांची मिरवणूक काढून त्यांच्यावर शाळेतील विद्यार्थी आणि ग्रामस्थांनी पुष्पहार, फुलांनी सन्मान करण्यात आला. प्राथमिक शाळा शेलोडी इथं कार्यक्रमाच्या सुरुवातीला शिक्षकांनी माजी राष्ट्रपती सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या प्रतिमेचे पूजन करून त्यांना अभिवादन करण्यात आलं. केंद्र आणि राज्य शासनाच्या विविध योजनांच्या माध्यमातून ग्रामीण भागातील लोकप्रतिनिधी आणि ग्रामपंचायत आणि नागरिकांच्या लोकसहभागातून योजना यशस्वी राबविता येतात. त्यामुळे ग्रामीण भागातील लोकप्रतिनिधी सहभागी होऊन या योजना यशस्वीरित्या राबवाव्या, त्यामुळेच सर्वांचा सर्वांगीण विकास साधता येतो, असं प्रतिपादन केंद्रीय क्रीडा राज्यमंत्री रक्षा खडसे यांनी केलं. जिल्ह्यातील मलकापूर इथं मलकापूर विधानसभा मतदारसंघाच्या वतीनं अकरा सप्टेंबर रोजी मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान तालुकास्तरीय कार्यशाळेचं आयोजन बुलढाणा जिल्ह्यातील मलकापूर इथल्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये करण्यात आलं. या कार्यक्रमाचं उद्घाटन केंद्रीय क्रीडा राज्यमंत्री रक्षा खडसे यांच्या हस्ते करण्यात आलं. विदर्भाची पंढरी म्हणून प्रसिद्ध असलेल्या संतनगरी शेगाव इथं ऋषीपंचमीच्या संत गजानन महाराजांच्या उत्सवाला बावीस ऑगस्टपासून प्रारंभ झाला. श्री क्षेत्र शेगाव इथल्या संत गजानन महाराज यांच्या पुण्यतिथी महोत्सवाला यावेळी एक विलक्षण आणि अद्भुत चोवीस तास असा योग जुळून आला. तो म्हणजे संत श्री गजानन महाराजांच्या समाधीचा एकशे पंधरावा पुण्यतिथी सोहळा यंदा तंतोतंत त्या दिवशी आणि त्या तिथीला म्हणजेच ऋषीपंचमी भाद्रपद शुद्ध पंचमी गुरुवार रोजी हा सोहळा आल्यानं ज्या दिवशी संत गजानन महाराज समाधीस्थ झाले तो दिवस म्हणजे अठ्ठावीस ऑगस्ट एकोणीसशे दहा रोजी ऋषीपंचमी वार गुरुवार तिथी भाद्रपद शुद्ध पंचमी असा योग तब्बल एकशे पंधरा वर्षांनंतर आल्यानं या ऋषीपंचमी उत्सवाला वेगळंच महत्त्व प्राप्त झालं आहे. आताच आपण ऐकलं वृत्त विभागातर्फे प्रस्तुत बुलढाणा जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक होते आमचे प्रतिनिधी सचिन ठाकरे.